संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हा. कविता ऐकत असताना काळजाचे कान करून ऐका. गौतमी पाटीलचा कार्यक्रम नाही आहे. मनोरंजन याच्यात फार कमी असते, प्रबोधन जास्त असते. छाताडावर ठिणग्या पेरीत जावे, आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. नव्या युगाच्या नव्या दमाच्या लाटा सोबत घ्याव्या. आपलं उतारपण आलं ना, तरुणांना मार्गदर्शन केलं पाहिजे, तरुणांच्या हाती मशाली दिल्या पाहिजेत. नव्या युगाच्या नव्या दमाच्या लाटा सोबत घ्याव्या, संघर्षाच्या पुन्हा मशाली त्यांच्या हाती द्याव्या. रस्ता संपत आला तरीही, रस्ता संपत आला तरीही पुन्हा प्रेरक व्हावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. सुख दुःखाचे टाळे उघडण्या किल्ल्या बनवून द्याव्या, सुख दुःखाचे टाळे उघडण्या किल्ल्या बनवून द्याव्या. जितक्या रेषा चेहऱ्यावर तितक्या वाटा सांगाव्या. जाता जाता दुःखालाही, जाता जाता दुःखालाही हसणे शिकवून जावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. डोळ्यातील वासना जळावी, ममता जन्मा यावी. उतार वयात जात असताना सगळ्यात गरजेची गोष्ट वर, एखाद्या मुलीला मुलाला जन्म दिला म्हणून कुणी बाप होत नसतो. समाजात वावरणाऱ्या प्रत्येक स्त्रीमध्ये जर स्वतःची मुलगी दिसत असेल तो खऱ्या अर्थानं बाप असतो.
डोळ्यातील वासना जळावी, गळावी, पळावी. डोळ्यातील वासना जळावी, ममता जन्मायावी, ही सृष्टी लेक दिसावी, दृष्टी इतकी निर्मळ व्हावी, उतार वय येताना बापाचे काळीज कमवावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. देहाचे लाकूड सुकताना काळीज हिरवे राहावे. शेवट लाकूड सुकणार आहे प्रत्येकाचं, राहणार कोणीच नाही, माती होणार आहे सगळ्यांची. पण ही माती होत असताना, हे लाकूड सुकत असताना आपल्या काळजामध्ये लहान बाळ कायम जिवंत असलं पाहिजे. उमर के साथ साथ शैतानिया कम हो गई और हमें लगा कि हम बड़े हो गए. माणसं मोठी फक्त वयानं होत असतात, आतमध्ये ती तशीच असतात. तुमच्या माझ्या प्रत्येकात एक लहान बाळ आहे. ते लहान बाळ आपला आनंदाचा उगम सोर्स आहे. त्या लहान बाळाला आपण कवच कुंडल लावतो. जसे जसे अनुभव आयुष्यात येतात तसं तसं त्याला आपण सुरक्षित करत जातो. पण एक दिवस असं येते की बुवा ते काळजातलं बाळ त्याच्यात गुदमरतंय. माणसाचं बालपण कधी संपतंय? ज्या दिवशी ते बाळ त्याच्यात गुदमरतंय की नाही त्या दिवशी माणसाचं बालपण संपतं. त्यामुळे बालपण कधी संपलं नाही पाहिजे. देहाचे लाकूड सुकताना काळीज हिरवे राहावे, इतक्यासाठी हृदयामध्ये एक बाळ जगवावे. माती होताना शरीराची, माती होताना शरीराची मातीतून उगवावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे, नभासारखे व्हावे, दिव्यासारखे व्हावे.